बीड शहरातील गणेश मंडळाने मोठ्या थाटामाटात गणेशोत्सव साजरा केला आहे. त्याचबरोबर शहरवासियांसाठी देखाव्यातून समाज प्रबोधन तसेच इतिहासाला उजाळा देणारे देखावे सादर केले आहेत. त्यामुळे शहरातूनच नव्हे तर आसपासच्या गावातील नागरिकही आकर्षित झाले आहेत. यंदाचा गणेशोत्सव एक प्रकारची पर्वणीच असल्याचेही देखील नागरिकातून भावना व्यक्त होत आहे. तर जवळपास 50 वर्षाहूनही अधिक काळातील गणेश मंडळ अजूनही त्याच जोशाने गणेशोत्सव साजरा करतात. नवरंग गणेश मंडळ, महाराणा प्रताप गणेश मंडळ, ओझर गणेश मंडळ, बीडचा राजा गणेश मंडळ, दत्तात्रय गणेश मंडळ, त्याचबरोबर राष्ट्रीय गणेश मंडळाने एक आगळा वेगळा देखावा सादर केला आहे. पाहूया असाच प्रकारचा एक राष्ट्रीय गणेश मंडळाचा देखावा.
करणाऱ्या श्री राष्ट्रीय गणेश मंडळाच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे मनःपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. श्री राष्ट्रीय गणेश मंडळाने यावर्षी श्री गणेश भक्तांसाठी पौराणिक कथेवर आधारित देखावा केला आहे, ज्याचं नाव आहे ज्वालासुराचा वध, ज्वालासुराचा वध, ज्वालासुराचा वध. देवांनी स्वर्गात गंगा आणली. मानवाने ही तपश्चर्येने भूलोकी गंगा आणलेली पाहून असुर चिडले. देवाला आणि मानवांना जे शक्य आहे ते आपल्याला का नाही, असा प्रश्न त्यांना पडला. मग असुरांनी आपले गुरु शुक्राचार्यांना मनातली खंत सांगून विनंती केली. गुरुवर्य, आम्ही देवाशी युद्ध केले तेव्हा आमचाच पराभव झाला. आमच्याकडे महान योद्धा नाही. गुरुदेव, आमच्या कार्यात मदत करेल असा महापराक्रमी राक्षस तप सामर्थ्याने निर्माण करून द्यावा. मग आम्ही ही गंगा पाताळ लोकी नेऊ, देवावर आमचा प्रभाव टाकू. शुक्राचार्यांच्या मनातही देवांबद्दल द्वेष होताच. त्यांनी इच्छित राक्षस निर्माण करणाऱ्या यज्ञाचा तात्काळ प्रारंभ केला. आणि तपश्चर्याच्या शक्तीमुळे होमातून महाभयंकर बलाढ्य राक्षस बाहेर येऊ लागला.
सर्व असुर मोठ्या अपेक्षेने पाहू लागले. त्यांना खात्री पटली, हाच आपले कार्य सिद्धीस नेईल आणि देवावर आपलं वर्चस्व प्रस्थापित करेल. असुरांचे गुरु शुक्राचार्यांनी बलाढ्य राक्षसाला आज्ञा केली, हे बालका, तुझा जन्म ज्वालातून झाल्यामुळे तुला सर्वजण ज्वाला असुर नावाने ओळखतील. असुरांची इच्छापूर्तीसाठीच तुझा जन्म झाला आहे. तेव्हा वेळ न घालवता भूलोकी असणाऱ्या गंगेला तू पाताळात घेऊन जा. यशस्वी भव, कल्याण भव. ज्वाला असुर आपल्या गुरु शुक्राचार्यांची आज्ञा शिरसावंद्य मानतो आणि भूलोकीच्या गंगेला पाताळ लोकी आणायचे ठरवतो. ज्वालासुराची प्रतिज्ञा ऐकताच देव कैलास पर्वतावर बसलेल्या ध्यानस्थ भगवान शंकराकडे धावले आणि त्यांना सर्व वृत्तांत सांगितला आणि विनंती केली.
देवादिदेव महादेव, ज्वाला असुराने जर गंगा मातेला पाताळात नेले तर स्वर्गलोकी आणि भूलोकी महाप्रलय होईल. तेव्हा हे देवादिदेव महादेव, आपणच आम्हाला आणि मानवजातीला या संकटातून वाचवा. महादेवा, कृपा करा आणि ज्वाला असुराचा नायनाट करा. देवा, नायनाट करा.
हे ऐकून भगवान शंकराची समाधी भंग पावली. आणि महादेवाची तळपायाची आग मस्तकाला जाते आणि ज्वालासुराला यज्ञकुंडातून बाहेर पडण्याच्या आतच भस्मसात केले जाते. आणि अशा प्रकारे ज्वालासुराचा किंचाळून अंत झाला.